नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
वर्तमानपत्रात तोफीची ताकद असते, पत्रकार आणि शिक्षक जागा असेल तर समाज घडतो. पत्रकार समाजाचे वैचारिक विश्व घडवण्याचं काम करतात, असं प्रतिपादन लेखक सुनीलकुमार लवटे यांनी केलं. ते गडहिंग्लज येथील ओंकार शिक्षण संस्थेचे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात राजर्षी शाहू कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने ज्येष्ठ समाजवादी नेते तथा गडहिंग्लज नगरीचे माजी नगराध्यक्ष ज. र. तथा दादा पेडणेकर स्मृती पुरस्कार व वक्तृत्व स्पर्धा उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे यांनी ज. र. तथा दादा पेडणेकर स्मृती पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराची रक्कम सकाळ रिलीफ फंडाला दान केली. आदर्श स्थानावरून संस्था अध्यक्ष राजन पेडणेकर यांनी ज. र. तथा दादा पेडणेकर यांच्या आठवणींना उजाळा दिला. प्रभारी प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये मान्यवरांचं स्वागत केलं. लेखक डॉक्टर लवटे यांनी आपल्या भाषणात पुढे म्हणाले की, सध्याचा काळ हा आपत्तीचा काळ आहे. रोज एक नवीन आपत्ती समाजासमोर तांडव मांडत आहे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूल्य पारखदादा पेडणेकर यांनी केली पाहिजे, असे यावेळी पेडणेकर यांनी व्यक्त केलं. समाजाला विक्षिप्त ध्येयवादी मंडळी म्हणतात, समाजवादाला उत्कृष्ट ध्येयामुळे समाजवादाला ओहोटी लागली आहे, असं परखड मतही यावेळी डॉक्टर लवटे यांनी मांडलं. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने मराठवाड्यातील अतिवृष्टीसाठी जमा केलेली मदत राष्ट्रसेवा दलाकडे सुपूर्द केली. यावेळी समन्वयक शर्मिला घाटगे, राधिकाताई पेडणेकर, सुरेखा केसरकर, संचालक आप्पासाहेब देवगोंडा पाटील, विठ्ठल भमानगोळ, सुनील शिंदे, उद्योगपती सुरेश कोळकीसह शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी, शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर संजीवनी पाटील यांनी केलं तर आभार समन्वयक सहाय्यक भीमराव शिंदे यांनी मानले. साहित्यिकांनी समाजाचे वास्तव मांडावे, डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं प्रतिपादन. चिंचवड येथील विज्ञान केंद्राच्या सभागृहात कुलस्वामिनी प्रतिष्ठान पुणे यांच्या गोंधन दीपावली विशेषांकचं प्रकाशन व त्यानिमित्ताने आयोजित निमंत्रणाच्या कवी संमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना डॉक्टर श्रीपाल सबनीस म्हणाले की, समाजाचे वास्तव आणि प्रश्न मांडण्याची जबाबदारी साहित्यिकांची आहे. रसातळाला गेलेली राजकीय व्यवस्था, नैतिकतेला हरताळ फासणारी नोकरशाही, आंतरराष्ट्रीय पातळीवरील वर्चस्ववादाला लढाई अशा पार्श्वभूमीवर अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. शेतकरी, कामगार यांची अवस्था बिकट होत चालली आहे. साहित्यिकांनी आपल्या लेखणीतून समस्यांना वाचा फोडली पाहिजे. दिवाळी अंक हे त्यासाठी उत्तम माध्यम आहे. दिवाळी अंकाची परंपरा हे आपल्या भाषेचं वैभव आहे. दीपावली अंकाचं प्रकाशन डॉक्टर सबनीस यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. कामगार नेते अविनाश वाडेकर, लेखक राजेंद्र घावडे, संपादक पांडुरंग गाडीलकर, ज्येष्ठ साहित्यिक दादाभाऊ गावडे हे व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत व प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार मार्शिरकर यांनी केलं. प्रतिष्ठानची एका तपाची वाटचाल कार्याध्यक्ष बापूसाहेब जाधव यांनी विशद केली.
डॉ. सबनीस पुढे म्हणाले की, गोंधन दीपावली विशेषांक खरोखरच सर्वसमावेशक लेखाने व साहित्यिक नटलेला असून दर्जेदार विषयाचा दिवाळी फराळ असून भारतीय संविधानाचे उद्दिष्ट प्रतिबिंबित करणारा आहे. ऑपरेशन सिंदूरचं परिणामपूर्वक दर्शन घडवून कणखर भारतीय संरक्षण, एकात्मता व सर्वधर्म समभावाची परिषद दर्शवणारं मुखपृष्ठ गोरे यांनी साकारलं आहे. प्राचार्य पांडुरंग गाडीलकर यांनी गोंधनचे संपादक म्हणून अंकाची पार्श्वभूमी व उद्दिष्टे सांगितली. अविनाश वाडेकर यांनी कामगारांसाठी विविध सोयीसुविधा बरोबर आहेत, रास्त न्याय मागण्यासह सामाजिक कार्याचा आढावा घेतला. अंकातील दर्जेदार कविता, कथा आणि लेख 1 ते 3 व उत्तेजनार्थ अशी निवड करून त्या साहित्यिकांनी पारितोषिकांचं मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आलं. पाहुण्यांचा परिचय विठ्ठल जाधव, दादाभाऊ गावडे, तानाजी गावडे यांनी करून दिला. संभाजीराव चौधरी यांनी मान्यवरांचे आभार मानले. हुक्केरी वीज संघ कत्ती गटाकडे 15 जागावर विजयी, जारकीहोळी जोले गटाचा दारुण पराभव. संपूर्ण कर्नाटकाचं लक्ष लागलेल्या हुक्केरी तालुका ग्रामीण वीज सहकारी संघाच्या निवडणुकीत कत्ती गटाने एकतर्फी विजय मिळवून विरोधी पालकमंत्री सतीश जारकीहोळी व माजी खासदार आप्पासाहेब जोले यांचा अप्पनगोंडा पॅनेलचा धुव्वा उडवला. कत्ती गटाने 15पैकी 15 जागावर विजय मिळवला. गेल्या 3 दशकापासून वीज संघ कत्ती गटाच्या ताब्यात आहे. मात्र यावेळच्या निवडणुकीत कत्ती गटाला माजी मंत्री AB Patil यांनी पाठिंबा देऊन स्वाभिमानी पॅनेल करून लढत दिली होती. पालकमंत्री जारकीहोळी यांनी मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवून लढत चुरशीने केली होती. त्यामुळे निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. विजयी उमेदवार व त्यांना मिळालेली मते: रमेश कत्ती 7803, कलगौंडा पाटील 6787, विनय पाटील 5848, मडवाळ शिवगोंडा 4461, महावीर हुक्केरी तालुका वीज संघावर कत्ती गटाने एक हाती विजय मिळवला. निकालानंतर उमेदवारांनी गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. यावेळी शशीराजे भोसले नलवडे शिरकोळी पराभूत, माजी खास रमेश कत्ती यांचे चिरंजीव लव कत्ती, माजी मंत्री AB Patil यांचे चिरंजीव विनय पाटील, माजी नगराध्यक्ष गजानन कवळी हे विजयी झाले. मात्र वीज संघाचे संचालक शशीराजे पाटील, माजी नगराध्यक्ष अमर नलवडे व संजय शिरकोळी यांचा पराभव झाला. मतमोजणी 7 तास चालली. 15 जागांसाठी 32 उमेदवार रिंगणात होते. हुक्केरी तालुक्यातील 106 मतदान केंद्रावर एकूण 60,046 मतदारांपैकी 41,050 मतदारांनी मतदान केलं होतं. रात्री 9च्या सुमारास मतमोजणीस प्रारंभ होऊन पहाटे 4 वाजता संपूर्ण निकाल जाहीर झाला. अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव पाठीशी, मंत्री हसन मुश्रीफ यांचा दिलासा. अंथरूण पांघरूण, भांडीकुंडी व कपड्यांसह जनावरांसाठी चारा व पशुखाद्यही पाठवणार. 51 लाखांची मदत घेऊन ट्रक रवाना. अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी दानशूर, उद्योगपती, संस्था, संघटनांनी पुढं यावं.
मराठवाडा विभागातील अतिवृष्टीमुळे हाहाकार माजला आहे. हजारो नागरिकांना छावण्यामध्ये ठेवलं आहे. या अतिवृष्टीत नागरिकांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव खंबीरपणे उभा आहे, असा दिलासा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला. कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 51 लाख रुपयांच्या मदतीतून अतिवृष्टीग्रस्त कुटुंबासाठी जीवनावश्यक वस्तू 25 पैकी 12 ट्रकमधून पाठवण्यात आल्या. लवकरच उर्वरित 13 ट्रकही पाठवले जाणार आहेत. पुढच्या टप्प्यात लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी अंथरूण पांघरून, संसार उपयोगी वस्तू, भांडीकुंडी व कपडेही पाठवली जाणार आहेत, असेही ते यावेळी म्हणाले. कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू बाजार समितीच्या आवारात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोर हा कार्यक्रम झाला. अवघ्या 2च दिवसापासून मंत्री हसन मुश्रीफ यांनी पक्षाची तातडीने बैठक घेऊन अतिवृष्टीग्रस्त भागासाठी 51 लाख रुपयांचे जीवनावश्यक साहित्य पाठवणार असल्याची घोषणा केली. एकूण 10 टीमच्या माध्यमातून त्यांनी हा मेळ घातला. अतिवृष्टीग्रस्त झालेल्या 25,000वर नागरिकांपर्यंत ही मदत पोहोचवली जाणार आहे. बाधित झालेल्या प्रत्येक कुटुंबाला द्यायच्या किटमध्ये तांदूळ 5 किलो, गव्हाचे पीठ 5 किलो तसेच प्रत्येकी 1 किलो गोडे तेल, गूळ, साखर, तूरडाळ, पोहे यासह अर्धा किलो चटणी, मीठ, 5 बिस्किट पुडे असे साहित्य आहे. यावेळी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की, आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातून ज्या ज्यावेळी असा महापूर आला त्या त्यावेळी या सगळ्या लोकांनी आम्हाला सावरलं आहे. आम्ही संकटात असताना हे सगळे जिल्हे भावासारखे धावून आले आहेत. आज ते संकटात आहेत. अशा परिस्थितीत मानवतेच्या आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून त्यांना मदतीचा दिलासा देऊया. प्रशासनाने आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं आणि पूरग्रस्तापर्यंत हे साहित्य पोचवावं अशी आमची अपेक्षा आहे. संपूर्ण राज्यभरातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना मदतीच्या रूपाने दिलासा देणारच आहे. तसेच सगळ्या दानशूर व्यक्ती, उद्योगपती, नागरिकांनी, संघटनांनी, संस्थांनी पूरग्रस्तासाठी धावून यावं असं आवाहनही यावेळी मुश्रीफ यांनी केलं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.